नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा, योगा इन्स्ट्रक्टर. आज मी तुम्हाला सांगणार आहे खांद्यांमधील वेदना किंवा जडपणावर एक योगा. बऱ्याच लोकांना शोल्डर स्टिफनेसचा त्रास असतो, ज्यात हातांची हालचाल करायला त्रास होतो किंवा जड सामान उचलल्यावर खांद्यांमध्ये वेदना होतात. त्यासाठी एक सोपी योगा ट्रिक आहे, ज्यासाठी तुम्हाला एका बेल्टची गरज लागणार आहे. जर तुमच्याकडे बेल्ट नसेल तर तुम्ही ओढणी किंवा स्कार्फचा वापरही करू शकता. तुम्हाला अशा पद्धतीने दोन्ही हातात बेल्ट धरून हात उचलायचे आहेत आणि बेल्ट सोबतच हात हळूहळू मागे घेत जाऊन स्ट्रेच करायचे आहेत. श्वास घेत हात मागच्या दिशेला स्ट्रेच करायचे आहेत आणि श्वास सोडत पुढच्या दिशेला घेऊन यायचे आहेत. श्वास घेत आता मागे हात घ्या आणि अशा पद्धतीने श्वास सोडत हात पुढे घ्या. ही योगा पद्धत तुम्ही 10 ते 15 वेळा करू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा की खांद्यांना जास्त जोर न देता हळूहळू ही योगा पद्धत करायची आहे. आता दुसरा स्ट्रेच पाहूया. या दोन्ही हातांना बेल्टच्या मदतीनं वर उचलायचा आहे. श्वास घेत डाव्या बाजूला कमरेतून थोडं वाकून नजर थोडी वर ठेवायची आहे. आता काही सेकंद थांबून श्वास सोडत पूर्वस्थितीत यायचा आहे. पुन्हा श्वास घेत डाव्या बाजूला कमरेतून थोडं वाकायचं आहे. काही सेकंद थांबून पुन्हा श्वास सोडत पूर्वस्थितीत यायचं आहे. अशा पद्धतीनं या योगाला तुम्ही 5 ते 6 वेळेला करू शकता. तुमच्या खांद्यांमध्ये वेदना होत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही ही योगा ट्रिक करू शकता. पण जर तुमच्या खांद्यांना काही दुखापत झालेली असेल किंवा फ्रॅक्चर असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ही योगा पद्धत करा. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आपल्या कुटुंब आणि मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योगा ट्रिक बद्दल माहिती मिळेल आणि त्याचा फायदा ते घेऊ शकतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.